नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की जर आम्ही थांबलो तर आम्हाला कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये तीन हजार कधीपर्यंत होताना दिसू शकतो. मग आपल्या मनात उत्पन्न झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. सर्वात महत्त्वाची विनंती म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव तीन हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी काय, देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची सध्या स्थिती कशी आहे आणि इथून पुढे आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या घडामोडी घडू शकतात यांचा परिणाम भविष्यात कशा पद्धतीने होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे मग अखेर देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कधी होऊ शकतो कांद्याचा भाव हा तीन हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव तो सध्याच्या कंडिशनला आहे या ठिकाणी सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल. काही ठिकाणी कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता, परंतु मागच्या दोन चार दिवसामध्ये आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक ही मागच्या दोन चार दिवसात वाढली. याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा थोडा दबावात आला आहे.
पण असं मानल्या जात आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे, कारण बांगलादेशची कांदा खरेदी या ठिकाणी निरंतर सप्टेंबर महिन्यात सुरू राहणार आहे. दुसरीकडे श्रावण महिना संपल्यामुळे आपल्याला उत्तर, पश्चिम, दक्षिण, मध्य व सगळीकडे कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर विचार केला समजा तर या ठिकाणी जो खरीपचा कांदा हा लवकर येण्याची एक शक्यता होती ती सुद्धा आता मावळली. यामुळं काय आहे की सप्टेंबर महिना कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण करणारा ठरणार आहे. याच्यामुळं सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के सुधारणार आहे. या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला पंचवीसशे पार आणि सप्टेंबर महिना संपता संपता तीन हजार किंवा त्याच्याही वर गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे कधीपर्यंत कांदा भाव तीन हजार होणार, तर कांदा बाजारभाव हे आपल्याला सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत शंभर टक्के तीन हजार पार जाताना दिसू शकतात. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर अशा परिस्थितीमध्ये कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला काही हरकत नाही. प्रत्येक तेजीमध्ये थोडा थोडा करून आपण कांदा या ठिकाणी विकायला पाहिजे, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन सातत्यानं आपणास मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांची आणि कास्तकार बांधवाची आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.